मी प्रशांत तुकाराम शिंदे, गाव घाटनांद्रे. हा माझा अनुष्काचा प्लॉट आहे. अं, मी ऋषी ॲग्रोचं सिलमोर हे नव्वद दिवसाच्या दरम्यान एक नव्वद शंभर दिवसाच्या दरम्यान एक नव्वद टक्के पाणी उतरल्यानंतर जे वीस पी पी एम आणि सिलमोर एक मिलीनं असा एक स्प्रे घेतला. आणि स्प्रे घ्यायच्या आधी मण्याची साईज होती बारा ते तेरा एम एमची आणि स्प्रे घेतल्यावर चौथ्या पाचव्या दिवशी फरक पडत तो जवळजवळ सतरा अठरा अठरा एकोणीस एम एमचा मणी झालेला आहे. तर सिलमोरचा रिझल्ट हा खूप चांगला आहे, वापरण्यास काही हरकत नाही.
आता आपण घाटनांद्रे, तालुका कवठेमहांकाळ या गावात प्रशांत शिंदे या द्राक्ष बागेत आलोय. त्यांच्या त्यांच्या द्राक्ष बागेत नव्वद टक्के मण्यात पाणी उतरल्यानंतर अनुष्काचा प्लॉट आहे. साधारण तेरा एम एमच्या आसपास मण्याची साईज होती, परंतु नव्वद टक्के पाणी उतरल्यानंतर त्याने सिलमोर एक मिली एक लिटर पाण्याला आणि जी ए वीस पीपीएम असा स्प्रे टाकला आणि हा ह्याचा आज पाणी फिरल्यानंतर आज तुमच्या समोरच हा घड आहे. मण्यांचा साईज आहे अठरा एम एमच्या जाडीच्या आसपास आहे आणि लांबी साधारणपणे पस्तीस एम एम पर्यंत लांबी आहे. तर सुरुवातीच्या टप्प्यात थंडीच्या काळात मण्यांची फुगवण जरी नाही झाली तरी नंतर पाणी नव्वद टक्के फिरल्यानंतर तुम्ही ऋषी ॲग्रोचं सिलमोरचा वापर केला जीए बरोबर तर त्यावेळेला तुम्हाला चांगली साईज मिळू शकते. तिथून पुढं गरज वाटल्यास दुसरा सुद्धा आठ दिवसांनी स्प्रे घेऊ शकता. आपण ह्या प्लॉटमध्ये आज हा रिझल्ट बघतोय, असाच रिझल्ट बऱ्याच ठिकाणी आलाय. आपण याचा वापर करा. सिलमोरमुळे कुठलाही दुष्परिणाम होत नाही, कलर परिणाम करत नाही, शुगरवर परिणाम करत नाही, प्लांट फिजिओलॉजी बदलत नाही. ती वॉटर बेस्ड स्टेरॉइड असल्यामुळं तुम्ही शंभर टक्के याचा वापर करू शकता. तुम्हाला कलर शुगरवर परिणाम होत नाही, खाण्यास टेस्ट साल जाड होत नाही. ही एक सिलमोरची खासियत आहे. एक ऋषी ॲग्रोनं वेगळ्या टेक्नॉलॉजीने तयार केलेला एक तो प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहे. याचा वापर करावा आणि आपल्या उत्पादनात भर पाडावी अशी मी सर्व द्राक्ष बागायतदारांना विनंती करतो. ऋषी ॲग्रो इंडस्ट्रीज, पलूस, तालुका पलूस, जिल्हा सांगली. संपर्क नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो बत्तीस एकशे एकोणऐंशी, दुसरा नंबर आठ डबल झिरो चौऱ्याहत्तर एकोणऐंशी डबल झिरो एक या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.